माय, आता आपल्या येटातलं लग्न जवळ आलं म्हटलं. आता 2-3 दिवसच टाइम आहे ना आता लग्नाले. मला 2 महिने टाइम होता, बातच गेले 2 महिने. असं वाटायला लय टाइम आहे 2 महिने म्हणजे. कसे गेले 2 महिने निघून, काही समजलंच नाही. हो ना, 2-3 दिवस काय रे, आता उद्याचा दिवस झाला की परवाच्या दिवशीच तर आहे. परवाच्या दिवशीच तर नवरदेव निघते, त्या पाहुणे तर येणं सुरू झाले. हो ना माय, माई तर लग्नाला जायसाठी शॉपिंग राहिली. मी जात होती ना, जरा खरेदी गिरेदी आणा म्हटलं लग्नासाठी करून काही सामान आपल्याला, जरासं लग्नात चांगलं चांगलं तर दिसलं पाहिजे आपण. जातो म्हटलं तर टाइमच नाही भेटू राहिला. आता वेळ काढायला लागन बाई, आजच जाऊन यायला लागन. आता उद्या बांगड्या भरणं आहे म्हणते, मग जेवण उद्या, आणि कधी जा, आणि येता काम आहे. नाही त्या दिवशी जर आपण गेलो तर ते म्हणून पाय कशी आहे, एवढे दिवस काही वेळच नव्हता काय जाले, आता नेमकं लग्नाच्या दिवशीच गेली. त्याच्यापेक्षा मी आजच जातो बाई दुपारी, मध्ये जरा शॉपिंग करायची आहे. हो ना, काहून तुम्ही अजून काय आणलंच नाही का काही? तुम्ही गेलाच नाही का काय? मला तर वाटलं तुम्ही तर माझ्या अगोदरच आणत असता कधी बी. नाही नाही तर मी म्हणत होते, मी तर परवाच्या दिवशीच गेलती. मला वाटलं तुम्हाला म्हणा, पण मी म्हटलं तुम्ही नेहमी पहिलेच आणता. कोणाचं येटात लग्न असलं की बापा तुमची लयच तयारी असते ना, पहिलेच आणता शिल्लक उल्लक. म्हणून मला वाटलं की आता काय म्हणावं तुम्हाला. मला वाटलं मीच राहिली म्हटलं काय शॉपिंगला जायची, मग मी जाऊन आली. माय, काय काय आणलं होत्या खरेदी करून जरासं मला सांग ना, म्हणजे कसं मी आता लगेच चालली ना, आता टाइमच नाही ना मला, म्हणजे मायाला काही भुललं नाही पाहिजे ना. मग ते जर जरासं सांगलं त्या काय काय आणलं तर मी मायाला बरोबर आणतो, नाही तर मला मग काही वस्तू भुलून जाईल, मग कोणाला मागायला लागते तुझ्यासारखी ले. मग कोणी काय म्हणते, नेहमीच असते तुमचं घरानं, मागतच राहता, एक बरोबर घेऊन यायचं ना पहिलेच. काय माय, आता आणलं मग मी एक साडी घेतली लग्नाला घालावं म्हटलं चांगली. आता ते पहिल्या साड्या लय जुन्या झाल्या ना, तेच ते घालावं का म्हटलं लग्नात. एक मस्त साडी घेतली भारीतली. आता बाया चांगल्या चांगल्या साड्या घालते ना, आपण काय त्याच नेहमी नेहमी घाला. आता आपल्याला येता लग्नातच घालायला भेटते ना चांगलं, म्हणून मी म्हटलं आता एक साडी घेतली. आणि अजून हे मेहंदी गिंदी आपल्याला म्हटलं मेहंदी काढावं लागणार आहे, चांगलंच राहत जायला लागणार ना बाई लग्नाला. नखपालीश, टिकल्या आणि बो मॅचिंग बो आणले मी साडीवर लावाले, आणि मॅचिंग चप्पल घेतली. आणि अजून म्हटलं रुमाल मॅचिंग सगळं मी रुमाल आणला, पर्स आणली. आता लग्नाला जायला लागते म्हटलं म्हणजे स्टँडर्ड जायला लागेल ना. आता स्टँडर्ड बाहेर जरासं स्टँडर्ड गेलं की चांगलं आपलं, नाही तर बाया राहते चांगलं आणि आपण दिसतो कळकलं त्या बायात. हो ना बाई, लग्न स्टँडर्ड जायला लागेल ना. पहिलेच तर नवरदेवाचा चुलता म्हणत जाय साक्षीगंधाला गेलता तेव्हा, तिकडल्या बाया किती स्टँडर्ड आहे म्हणे, तुम्ही तर लयच गयाट आहे म्हणे, तुम्हाला काही समजत नाही म्हणे. आता तिकडल्या बाया तर तू म्हणे किती पटीने चांगल्या आहे म्हणे, तुमच्यापेक्षा किती चांगल्या दिसतेत म्हणे. काय का माय, <laughs> काय चांगलं नाही काय? पण ते बाया लावते ता, मेकअप करते ता, ब्युटी पार्लर मध्ये जाते ता. आणि आता आपण खेळातल्या बाया, आपण काय ब्युटी पार्लर मध्ये जातो माय. आता मी तर या लग्नाच्या वेळेस आजच ब्युटी पार्लर मधून येतो. त्या बायापेक्षा चांगलीच दिसली पाहिजे. आता नवरदेवाच्या चुलत्याला दाखवतोच की तिकडल्याच बाया चांगल्या आहे काय, आम्ही काय चांगल्या नाही काय? काय उगा तेल पाडते त्या बाया. नवे कपडे आणि चांगलं स्टँडर्ड राहिलं म्हणजेच काय चांगलं असते काय? तसं राहिलं लागन ना. काही कोणा म्हटलं म्हणजे स्टँडर्ड होते काय? आपणही स्टँडर्ड आहे, आपणही चांगलंच राहू. आता त्या बायापेक्षा स्टँडर्ड दिसलं पाहिजे आपण लग्नात. ते आल्या प्रमिला आणि शारदा. त्याची काय माय तयारी तर त्याची पहिले लग्न जुटलं त्या दिवसापासूनच तयारी सुरू झाली त्याची. त्यानं तर तेव्हाच खरेदी करून आणली दोघीनं. दोघी जणी गेलत्या ना माय मटक्या खरेदी करायला, सोबतच गेलत्या. ते प्रमिला म्हणे मले, मी यावर ना शारदाच्या पसंतीनंच घेतो म्हणे साडी, तिला लय समजते म्हणे, लय स्टँडर्ड आहे म्हणे ते, मला या लग्नात स्टँडर्ड दिसायला लागते म्हणे चांगलं. मटकाच लागते ना मग, लग्ना गिग्नात नाही मटका तर मग कधी मटका? मटकालाच लागन ना. माय दाखवलं नाही मग शारदा, ते साडी आणली म्हणते, प्रमिलान साडी आणली म्हणते, दोघींना एकमेकीच्या पसंतीनं घेतली म्हणते. तुम्ही आम्हाला दाखवली नाही कशी आहे तर. काय काय आणलं हो तुम्ही शॉपिंग? तुमची तर झाली असेल ना शॉपिंग? कायची झाली माय माई शॉपिंग? मला वाटलं लयच टाइम आहे लग्नाला, आणि आता पाहतो तर 2-3 दिवसच राहिले, 2च दिवस राहिले. म्हटलं आता शॉपिंगला जाव का काय करावं म्हटलं, तर आज जायचा विचार होता मला शॉपिंगले. तुमच्या तिघीची शॉपिंग झाली म्हणते माय, तुम्ही तिघी नाही मला सांगितलं नाही. लयच आहे हो तुम्ही. तुम्ही तिघी नाही गेल्या शॉपिंगले, तुम्हाला असं नाही वाटलं की या इले ना बा, मग आपल्या पसंतीनं घेऊन द्या जरा स्टँडर्ड मँडर्ड, आम्हाला काही समजत नाही, तुमच्या पसंतीनं मस्त स्टँडर्ड वस्तू घेतल्या असत्या. आता मला एकटीलाच जायला लागते का नाही? जा ना मग आज दुपारून शारदाला घेऊन जा सोबत, तिकीट गिकीट भरा, मग तुम्हाला चांगली शॉपिंग करून देते. आता जरासा खर्च करायलाच लागेल ना. आता लग्नासाठी तुम्हाला चांगलं दिसत असेल तर मग शारदाला घेऊन जा, तिच्या पसंतीनं घ्या जरासं. आपण सगळे स्टँडर्ड दिसलं पाहिजे ना लग्नात. पहिलेच तर नवरदेवाचा चुलता म्हणे, तुम्ही काय स्टँडर्ड आहे का बाया, मग आपल्याला स्टँडर्ड दिसायला लागेल ना. काय काय आणलं हो शारदा त्या खरेदी करून? काय काय नाही, मी आज आता दोन तीन साड्या घेतल्या. म्हटलं आता पहिल्या दिवशी नवरदेव निघते त्या दिवशी साडी घालायला लागन. दुसऱ्या लग्नासाठी चांगली भारी साडी घेतली. मग त्याच्यानंतर म्हटलं रिसेप्शन आहे, त्याच्यासाठी एक साडी घेऊन घ्या म्हटलं. रिसेप्शन मध्ये चांगली स्टँडर्ड रात्रीच असते, मस्त चमकणारी साडी घेतली मस्त. आणि त्याच्यावर मॅचिंग लिपस्टिक घेतले तिन्ही साड्यावर. आणि त्याच्यावर तिच्यावर तिन्ही साड्यावर मस्त बो घेतले, मेहंदी, अजून चपला घेतल्या मॅचिंग तिन्ही साड्यावर घाला म्हटलं. आणि पर्स घेतले. आता आता स्टँडर्ड दिसायला लागन तर तेवढं खर्च करायलाच लागन ना. तुला काय स्टँडर्ड दिसायला लागते माय, तू पहिलीच तर स्टँडर्ड आहे. आमच्यासारखी अळाणी आहे काय? आमच्यासारख्या बायाला करायला लागते स्टँडर्ड दिसायसाठी प्रयत्न, पण तू तशी स्टँडर्ड आहे, पहिल्यापासूनच तर स्टँडर्ड आहे तू. केवढ्या केवढ्याच्या घेतल्या साड्या? काही नाही, एक घेतली अशी लग्नात घालायला, पहिल्या दिवशी घालायला 2000ची घेतली आणि लग्नाच्या दिवशी घालायला घेतली 3000ची. आणि आता रिसेप्शन मध्ये चांगलीच घ्या म्हटलं तर मग हे आता चांगली साडी घे, महागच भेटते ना. आता ते रिसेप्शनची घेतली मी 5000ला.
बापा बापा, लयच साड्या घेतल्या हो, लयच खर्च केला खरेदीवर. करायलाच लागत होते ना, आता घरचंच लग्न आहे ना, घरचं लग्न म्हटलं तर पाहिजेच ना एवढा खर्च. आता त्याच्यात माझ्या भावानं ऐराचे पैसे दिलते, मग आता काय करावं म्हटलं, त्याच्यात एक साडी घेऊन टाकली शिल्लक उल्लक. लेकराचेच तर कपडे 5-6 हजाराचे झाले, आता लेकराला घ्यायला लागन ना चांगले, घरचं लग्न म्हटलं तर. हो ना, लेकराचे कपडे लयच महाग आहे ना. आता लग्नाच्या दिवशी आपण सगळेजण म्हटलं चांगली हेअरस्टाईल करून येऊ ब्युटी पार्लर मध्ये जाऊन आणि मेकअप करून येऊ म्हटलं, जरासं चांगलं दिसलं पाहिजे ना लग्नात. आता लग्नाच्या दिवशी करून आणि दुसऱ्या दिवशी रिसेप्शन आहे म्हणते, मग त्या दिवशी जाऊ आपण ब्युटी पार्लर मध्ये, चांगली हेअरस्टाईल करून येऊ, मेकअप करून येऊ. हो ना, मी तर म्हटलं आता स्टेप कटच करून येतो म्हटलं ब्युटी पार्लर मधून. कशी असते हो ते कट? हो, ते स्टेप कट म्हणजे आपले केस ते चांगले व्यवस्थित करून देते आणि ते म्हणजे आपण असे मोकळे सोडू शकतो लग्नात, चांगले दिसते, मशीन मारून देते. आपण तर माय कधी ब्युटी पार्लर पाहिली नाही माय, काय असते त्या ब्युटी पार्लर मध्ये, कोणती कट कशी असते आणि काय कशी असते. तर तुमच्यापेक्षा तर वयस्कर वयस्कर बाया येते ब्युटी पार्लर मध्ये, तुम्ही गेला नाही म्हणता अजून. आता चल जा आमच्यासोबत या लग्नात, तुम्हाला चांगली हेअरस्टाईल करून द्यायला लावतो ब्युटी पार्लर मध्ये. चलतं का शारदा माझ्यासोबत खरेदीले? मग लवकर आलं येणं झालं पाहिजे ना आपलं, दुपारी बांगड्या भरणं आहे म्हणते ना. चला मग लवकर चल शांत, लवकर चला, लवकर येणं झालं पाहिजे आपल्याला, बांगड्या भरायला आहे म्हणते दुपारी. मग म्हणून बाया की येता बाया नेमकं त्याच दिवशी जात होतं का येईल, असं होईल ना.
कुठे चालल्या बापा बाया बाया बाया, कुठे चालल्या तुम्ही? हा.
आले बाई झांगू बाबा.
येटायात लग्न आहे आणि तुम्ही कुठे चालल्या? हा.
झांगू बाबा, जायला लागन ना आम्हाला कुठं शॉपिंग गिपिंगले, आता काही येणार लागन ना लग्नासाठी.
हो, शॉपिंगला चालल्या का? हो, आणसान ना साड्या गिड्या आणसान ना तुम्ही. तुम्हाला तर वाटते काय लग्न आहे ना, चार पाच चार पाच साड्या आणाव का काय? आणि त्या यातनी जासान ना, का होय ते तुमचं ब्युटी पार्लर होता, ड्युटी पार्लर होय ते, त्यात जासान ना तुम्ही? हां.
काय बाई, झांगू बाबाला माहिती आहे वाटतं ब्युटी पार्लर आणि पार्लर.
बाबा नाही तर काय माहीत आता तुमचं पाव पाव, तुमचं पाव पाव. आता म्हणजे नाव येऊन राहिले न त्याचे ब्युटी पार्लरचे होय का ड्युटी पार्लरचे होय ते. सुद्या सुद्या चेहऱ्याचा तुम्ही धिंगाणा करता आणि त्या ब्युटी पार्लरनं काय दिसता भूतींसारख्या, पांढरं फटक तोंडन हेन ते चालल्या आपल्या.
इथं कसं आहे माय बुडा, आजकालची फॅशन आहे झांगू बाबा, सगळेच बाया जाते.
बापा, माघरची बुडी पहा बरं, ब्युटी पार्लरमध्ये नाही जात ना कुठे नाही जात, पण किती सुधी दिसते. हा.
बाप्पा, झांगू बाबाला कवाय पहा, त्याच्या बायकोचाच मोठेपणा सांगत राहते.
नाही ना, आहेच ना मग मोठेपणा सांगा चुकती. हां, आहेच ना मोठेपणा सांगा चुकती.
तुमच्यासारखी असे काही नव्या नव्या साड्या आणि ब्युटी पार्लर आणि यात त्या जात नाही, तरी बी कशी दिसते अजून बी या वयात बी म्हातारपणातनी.
तुम्ही येसाल ना झांगूबाबा लग्नाले?
हो, आता या लागन ना, येऊ दिलं तर या लागन. हा, येऊ दिलं तर या लागन. गाड्या गिड्या आहे ते असल्या तर आपल्या सैन होते का त्या थंडीचं लगन.
हो, बरोबर आहे. नाही, या ना, पाहिजेच ना म्हातारा माणूस. डबल भेटत नाही तुम्हाला पुढच्या वर्षी. राहता का नाही राहत, या वर्षीच लग्न करून घ्यायचे.
अशा तुम्ही बाया मग इच्छा का तुम्ही बाया, हा मराची वाट पाहता नाही?
नाही हो झांगूबाबा, गंमत केली.
हो ना, हो ना, मले घरा काय का मग?
जाऊ दे बाई, आता या झांगूबाबा सोबत हिकात्या करत बसायला पुरत नाही, मला शॉपिंगला जायला लागते. चल बाई, मी जातो मशीनवर. त्या दिवशी साड्या टाकल्या मी पिको फॉल करायला आणि त्याच्यावरचे ब्लाऊज शिवायला टाकले, तिचे झाले का नाही ते विचारतो ना त्या मशीनवालीले, नाही तर लग्नाचा दिवस येईन तरी देणारच नाही ना. हो बाई, मायाला साड्या आहे, विचारतो बरं तू गेली की द्यायच्या झाल्या का म्हणून. जा बरं मन ना बाई, तुम्ही लवकर खरेदी करून या बरं, नाही तर आजचा दिवस चालला जाईल आणि वेळेवर तुमची खरेदीच राहून जायची. हो बाप्पा, जायला लागन लवकर.